नमस्ते, आज आपण बनवणार आहोत ओल्या काजूची भाजी. त्यासाठी आपल्याला काय लागतं ते बघूया. ओले काजू. प्रथम आपण एक भांडं घेणार आहोत, त्यात पाणी कोमट करायला ठेवायचं आहे. पाणी कोमट झालं की त्यामध्ये आपण ओले काजू भिजायला टाकायचे आहे किमान दहा मिनिटे, म्हणजे आपल्याला सोलायला सोपे जातात. आपल्याला लागणार आहे कांदा, लसूण, कोथिंबीर. कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आहे. आता काजूच्या ग्रेव्हीसाठी काय लागतंय ते बघूया. आपल्याला लागणार आहे कोथिंबीर, टमॅटो, आलं, लसूण, ओल्या खोबऱ्याचे चिरलेले काप, बारीक चिरलेला कांदा, ओले काजू साफ केलेले. कच्च्या मसाल्यांपैकी आपल्याला लागणार आहे तमालपत्र, विलायची, दालचिनी, कर्णफूल, मसाला विलायची, मीठ, हळद, हिंग, कश्मीरी लाल मिर्च, लाल तिखट, बिर्याणी पुलाव मसाला, गोडा मसाला, गार्लिक बटर, जिरे, सात आठ भिजलेले बदाम, मगजबी, तेल लागणार आहे भाजीसाठी. प्रथम आपण एक पॅन घेणार आहोत. त्या पॅनमध्ये आपण बटर टाकायचं आहे. बटर मेल्ट झालं की त्यात आपण ओले काजू परतायला टाकायचे आहे बारीक गॅसवर. छान लालसर होईपर्यंत परतून द्यायचे आहे. त्यानंतर आपण त्या पॅनमध्ये तेल ओतणार आहोत. त्या तेलामध्ये आपण चिरलेला कांदा परतून घ्यायचा आहे. त्यातच आपल्याला कच्चे मसाले परतून घ्यायचे आहे. कच्चे मसाले थोडे परतत आले की त्यात आपण टाकणार आहोत आलं आणि लसूण. हे सगळं एकत्रित करून घ्यायचं आहे. आता जिरे टाकणार आहोत. हा सगळा मसाला आपण छान एकत्र भाजून एका डिशमध्ये काढणार आहोत. त्या पॅनमध्ये आपण ओल्या खोबऱ्याचे काप परतून घेणार आहोत बारीक गॅसवर लालसर होईपर्यंत. त्यानंतर टमॅटोही परतून घ्यायचा आहे. आणि हे सगळं मिश्रण आपण एका बाजूला काढणार आहोत. तोपर्यंत गॅसवर आपण एक कढई ठेवायची आहे. तो मसाला थंड होतोय तोपर्यंत कढईमध्ये तेल ओतून घेऊया. मसाला बारीक झाला की त्यामध्ये आपण भिजलेले बदाम आणि मगजबी टाकून परत एकदा बारीक करून घ्यायचा आहे. आपला मसाला तयार आहे आणि इकडे तेलही तापून झाले आहे. तर त्या तेलामध्ये आपण जिरे टाकायचे, तमालपत्र टाकायचे आहे. ते छान तडतडलं की त्यामध्ये आपण जे बाकीचे मसाले होते ते टाकून द्यायचे आहे.
त्यामध्ये आपण वाटणाचा गोळा टाकायचा आहे. चांगलं सगळं एकत्रित मिक्स करून हलवून घ्यायचं आहे. छान मिक्स झालं की त्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत, कारण मीठ टाकल्याशिवाय मसाल्याला छान तेल सुटत नाही. आता आपण काजू टाकणार आहोत मसाल्यामध्ये. छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता छान हलवून आपण त्यावर एक झाकण ठेवणार आहोत, म्हणजे छान तेल सुटेल आणि सगळ्या बाजूनी मसाल्याला वाफ पण लागेल. आता त्या झाकणावर आपण पाणी टाकणार आहोत. एक जवळजवळ पाच मिनिट ठेवल्यानंतर काढायचं आहे. बघा सगळ्या बाजूनी तेल सुटलं आहे छान आणि मसाला पण छान वाफला आहे. आता जे झाकणावरचं पाणी आहे तेच आपण त्यामध्ये टाकणार आहोत. असं करत थोडं थोडं करत आपण गरम पाणी ह्या भाजीमध्ये टाकायचं आहे आणि आपल्याला हवं तेवढ्या प्रमाणात पातळ आणि घट्ट करायचं आहे. ही भाजी किमान दहा मिनिट बारीक गॅसवर आपल्याला उकळून द्यायची आहे, म्हणजे छानपैकी तेल सुटेल. बघा आता हळूहळू सगळ्या बाजूने तेल सुटायला लागलं आहे आणि आपली भाजी घट्ट पण झाली आहे छानपैकी. अशा प्रकारे आपण घरबसल्या छान काजूची भाजी तयार करू शकतो. चवीला पण खूप सुंदर लागते. आता आपण तिच्यावर पेरूया कोथिंबीर आणि आपली काजूची भाजी आता तयार आहे. Thank you. नक्की घरी करून बघा.